मित्रांनो, सकाळीच उठान इलय बागेत आणि माझ्या मागे जी बघतास ही भली मोठी माडा एवढी असलेली कलंबा. आणि कोकणात सध्या खोडकिड्याने एवढो त्रास दिला ना की आजा पंजान लावलेली कलंबा नातू सांभाळता आणि नातवाच्या पुढ्यात ही मरताना दिसतात. तर ह्या भल्या मोठ्या कलंबाक लागलेलो रोटो आधी एकदा काढला तरी पण खंयतरी आत चुकान रावलो. मग त्याच्यासाठी बोलावलो नेपाळवरनं स्पेशल डॉक्टर. ह्या डॉक्टराची एक खासियत हा की खंय लपान बसलेलो किडो जेवढ्याक तेवढी साल काढून तो माणूस बरोबर काढता. तर ह्या डॉक्टरान बघा खयचो किडो काढूक घेतले ना. तुमच्या अंगात खयचो किडो असलो तर देखील ह्यो माणूस बरोबर काढून देतलो. तर गली कुचीतलो बरोबर किडो शोधून काढण्यात ह्याचो हात खंडो. आणि ह्यो बघा रोटो केवढो काढल्यान. तर असे रोटे मोठमोठ्या कलंबाक बाद करतात. ह्या कलाम झाल्यावर लगेच त्याका दवा पाणी केला आणि आम्ही दुसऱ्या कलंबाकडे जाऊक निघालो. दवा पाणीसाठी स्पेशल एक औषध घेतला आणि त्याचबरोबर त्याच्यावर माती अशी लिपून घेतली की किडो पुन्हा ती औषधाचा जो गोळा तो बाहेर फेकू शकत नाही. त्याच्यानंतर आपण दुसरी कलंबा गेल्या वेळी एक फांदी मेली आहे ती सोलून काढली. खा फांदी बरोबर मधना भेटल्यावर तिच्यावर सनसनीत दोन किडे भेटले. या दोन किड्यांनी अख्खी फांदी मारून टाकलेनी. हे काढले नसते तर कलाम पण मारून टाकलेनी असता. त्याच्या पुढच्या कलमात ह्यो पूर्ण वाढ झालेलो एक किडो भेटलो. बघा फुलपाखरासारखो, म्हणजे आपण जो खोड किडो म्हणताव ती एक कोश अवस्था आणि त्याची पुढची अवस्था ही आहे. ह्यानी पोरा घातल्यानंतर अजून लय लपडी होईल. तुमका जर फुल व्हिडिओ हवा असलो तर यूट्यूब चॅनलवर आपला Aathvanitla Kokan चॅनल आहे, त्याच्यावर जाऊन बघा. असेच व्हिडिओ नवनवीन बघण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you.